दैठणाघाटचे मागासवर्गीय सरपंच बापूसाहेब उदारे यांच्या पत्नीस जीवे मारण्याची गावातील तिघांकडून धमकी. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, परळी येथून थेट लाईव्ह. गावातील कारभार आम्हाला मनमानी पद्धतीने करू द्या, अन्यथा तुमची खैर नाही, तुम्हाला जीवे मारू, तुमचं घर उठवून लावू, अशा शब्दामध्ये गावातील तीन जणांनी बापूसाहेब उदारे यांच्या पत्नीस धमकावले आहे व मारण्याची भाषा केली आहे. उदारे यांच्या पत्नी लताबाई उदारे यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सरपंच हा आमच्या कामात ढवळाढवळ करत आहे, तो मागासवर्गीय आहे, तू तुझ्या लायकीत राहा, तू जास्त शहाणपणा करू नकोस, नाहीतर तुला जीवे मारू, अशा स्वरूपाच्या धमक्या गावातील हनुमंत गुट्टे, शिवाजी गुट्टे व गोविंद गुट्टे हे देत आहेत. हे राजरोसपणे सध्या गावात फिरत असून या प्रकरणातील तक्रारदार व साक्षीदार यांना जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. या प्रकरणी तपास खूप संथ गतीने असून या प्रकरणी तात्काळ ज्यांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे त्यांना अटक करा अशी मागणी बापूसाहेब उदारे व त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. त्यांनी आज माध्यमांसमोर त्यांच्यासोबत घडलेली हकीकत सांगितली. ऐकूयात त्यांच्या शब्दात नेमका काय अन्याय अत्याचार त्यांच्यावर झाला आहे व होत आहे.
सर, मी विजय बापूराव उदारे, राहणार दैठणाघाट. हे माझे वडील बापूराव उदारे सरपंच गेल्या 2.5 वर्षापासून ग्रामपंचायत दैठणाघाट येथील कारभार सांभाळत आहेत आणि हे माझे आई लताबाई बापूराव उदारे. आणि गेल्या सर 2.5 वर्षापासून हे लोक आम्हाला कोणत्याही प्रकारचं काम करू देत नाहीत गावामध्ये.
नेमके कोणते लोक आहेत?
सर, हे हनुमंत अशोकराव गुट्टे, हनुमंत अशोकराव गुट्टे, शिवाजी श्रीपती गुट्टे आणि गोविंद दादाराव गुट्टे. जर एखादं काम आम्ही कुठून वरून जर आणलं, जे आपल्या हक्काचं काम आहे ते आणलं, तर हे लोक म्हणतायत की बाबा हे तुमचं काम नाही आहे, हे नरेगामधून आहे, हे DPDCमधून आहे, तर ह्या कामामध्ये तुमचा काहीच प्रश्न नाही. हे जे हे काम आहे ते आमदार फंडातून आहेत किंवा वगैरे कोणकोणत्या, आता ह्यांना माहिती आहे चांगलंच की कुठं काय कशा पद्धतीनं आम्हाला अडवायचे, त्या पद्धतीनं ह्यांचा विषय चालू आहे साहेब. आता हे 3 दिवस झाले साहेब, आरोपी तिघही गावामध्ये मोकाट फिरत आहे साहेब. त्यांना अद्यापही अजून अन्य कारवाई झालेली नाही आहे. तरी पोलीस प्रशासनानं माझी दक्षता घ्यावी की एवढी विनंती त्यांना की बाबा हे जे 4 तिघे आरोपी जे फिरत आहेत मोकाट, तर कृपया करून त्यांना अटक करावी ही माझी विनंती आहे आणि आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही SP office कार्यालयासमोर येऊन आम्ही आमरण उपोषण करू साहेब, ही माझी विनंती.
माझ्यासोबत ते घडलं. मी रात्रीचे आमच्या नंदच्याकडून लाईट गेली म्हणून आमच्या नंदाच्याकडे जाऊ लागली. आमच्या नंदकडे नंदकडे जाताना मग ते तिथं थांबले होते चौकामध्ये तिघंजण. तिघंजण चौकात थांबल्याच्या नंतर मग तिथं मला त्या मग त्याने म्हणले की अगं तुझा नवरा टाकला की मारून म्हणले मला. मग आता मी तिथं आरडा वरडा मला लय ती कसं तरी वाटू लागलं ना. ए मांगटे कशाला चिरकतोस म्हणा, ए मांगटे तू कशाला चिरकतीस, हा तू कचऱ्यात होतीस उकडात होतीस, मी तुला उचलून आणलं इथं, हा असं बोलल्याच्या नंतर मग ती आमची स्वामिनी आणि आमची ननंद ते आरडा वरडा झाल्याच्या नंतर ते लोक आले. हां, आणि शिवागाळी यांच्या चालूच हनुमंत गुट्टे, शिवाजी गुट्टे, गोविंद गुट्टे हे तिघ जण तिथं होते.
ते दैठणा घाटी त्याला सरपंच आहे मी. आणि आपला अशोक आपले हनुमान दादाराव गुट्टे आणि हे गोविंद दादाराव गुट्टे, हा हनुमंत अशोकराव गुट्टे, परत आणि शिवाजी शिरपती गुट्टे, हे लोक मला खूप त्रास देतात. या लोकांना माझ्या संग खूप छळ केला आहे. मला काम कुठले करू देत नाहीत, मला धमक्या देतात, कसं करतोस ते कर म्हणतात काम. माझ्या कुठल्याही कामावर माझी अंमलबजावणी करू देत नाहीत, मला दादागिरी करते सांगते आणि नेहमी मारणे हाणण्याच्या धमक्या देतात. ह्या लोकांना आम्हाला तंग केलेलं आहे साहेब आणि वैतागून गेलो होतो आम्ही. ह्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली तरी हे पोलीस स्टेशन 4 दिवस झाला आज कंप्लेंट देऊन सुद्धा त्यांना कुठल्याही गोष्टीची फिर्याद घेतलेली नाही आणि ते त्यांना धरलं नाही, ती मोकळी फिरतात मोकाट आणि रस्त्यावर आम्हाला शागाळी करतात, घाण घाण शाह देते, शाह घाण घाण शाह असे बोलवते त्या ठिकाणी. तरी आम्ही घरात असतो. आता काय याला इलाज नाही त्याला. सरपंच साहेब हे बोलते ते सहन होत नाही, आम्ही घरातून ऐकतो तरी आता ह्यांना हे मोकाट सोडायची गरज नाही. सरपंच लवकरात लवकर शासन याचं यांच्यावर थोडी काहीतरी जबाबदारी बाळगावी ही आमची इच्छा आहे.